पासष्ट वर्षापेक्षा अधिक वय असणाऱ्या वृद्धांना मिळतील तीन हजार रुपये. समाज कल्याण विभागाकडे ही अर्ज कागदपत्रे आवश्यक आहेत. वय वर्ष पासष्ट वर्ष पूर्ण असेल तर तुम्हाला शासनाकडून तीन हजार रुपयांचे अनुदान मिळणार आहे. होय, मुख्यमंत्री वयोश्री योजनेतून वृद्ध नागरिकांना शासनाकडून तीन हजार रुपये देण्याची योजना राज्य शासनाने जाहीर केली आहे. या योजनेची अंमलबजावणी समाज कल्याण विभागा विभागाकडून सुरू असून त्या ज्यांचे उत्पन्न दोन लाखांच्या आत आहे अशा वृद्धांनी समाज कल्याण विभागाकडे आवश्यक कागदपत्रांसह अर्ज सादर करावेत. ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य सामान्य स्थितीत जगण्यासाठी त्यां आणि त्यांना वयोमानानुसार येणाऱ्या अपंगत्व, सशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने, उपकरणे खरेदी करण्याकरता तसेच मनस्वास्थ्य केंद्र, योगोपचार आदी केंद्र आदीद्वारे यांचे मानसिक तथा कौटुंबिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी महाराष्ट्रात मुख्यमंत्री वयोश्री योजना राबवण्यात येत आहे. त्याचे नियम अटी काय आहेत ते बघून बघून घ्या. या योजनेअंतर्गत लाभार्थी व्यक्ती ज्येष्ठ राज्यातील ज्येष्ठ नागरिक, ज्या नागरिकांनी एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत वयाची पासष्ट वर्ष पूर्ण केली असतील असे लाभार्थी कौटुंबिक वार्षिक उत्पन्न दोन लाखाच्या आत असावेत. याबाबतच्या लाभार्थ्याने स्वयंघोषणापत्र सादर करणे आवश्यक आहे. सदर व्यक्तीने मागील तीन वर्षात स्थानिक स्वराज्य संस्था आणि सरकारद्वारे नियंत्रित सार्वजनिक उपक्रमासह कोणत्याही सरकारी स्रोतांकडून तेच उपकरण विनामूल्य प्राप्त केलेले नसावे. याबाबतचे लाभार्थ्याने स्वयं घोषणापत्र सादर. व्हिडिओची प्रतिक्रिया कळवा आणि चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. धन्यवाद.